काय बा?
कोणी आणलं लॅपटॉप बाळा तुला?
तुम्ही.
मी आणलोय?
हो.
आणि काय बघत होतो?
हा?
काय बघत होता? यूट्यूब?
हो.
अरे बापरे, भारी आहे लॅपटॉप तुझं.
कुठे गेलं ते?
काय करतो त्याच्यावर तू?
बघतो.
काय बघतो मला सांग ना. इकडं मागे बघ बरं एकदा.
बस.
इकडं, इकडं.
बस.
काय करतो तो?
लॅपटॉप बघतोय.
लॅपटॉप बघतोय. काय बघतो लॅपटॉपला मला सांग बरं एक. देवेश, काय बघतो सांग ना मला. ते काय, कोणतं कार्टून आहे?
हं?
कोणतं कार्टून आहे?
पिक्चर. पिक्चर लावलंय.
पिक्चर लावलंय? मनी म्यावचं?
हो.
काय खोटं बोलतो गड्या.
खरंच.
कशाचे ते?
बरं, काय?
काय? ते मनी म्यावचं आहे ना? अरे, अरे, बोटं फास्ट चालत. अरे, अरे. आता कोणतं लावतो?
आता कोणतंच नको लावला. आता कोणतंच लावतो मी.
काय करतोय तसं? छान लावतो का एक? लाव, लाव. मला पण बघू दे काय लावतो तो. कोणतं? ते आवडलं का?
झालंय माझ्याकडे.
अरे बाप. तू लावतो पण येत राव.
फिरून कसं पुन्हा कुठे गेली होती? निकी. निकी, बाबा, कोण चालू होत?
हं?
हे चालू कोण होत निकीचं?
मी तुला सांगतो, थांब. एक काम कर. हा, हा, मी सांगतो तसं कर, थांब.
मग निकी लावचे. हा, राय, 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 राय.
थांब.
लावतो मी.
हं, हं.
अरे बा, प्ले कर त्याला.
हं?
प्ले कर ना.
केलं मग काय दिसतं तुम्ही? पप्पा, कस कसं असतं हे?
हां, तिथं वरती. हां, बरोबर आहे. तिथं करतो ना. हां.
केलं नवट ते बंद केलं होतं, बंद केलंच.
थांब, हात सोड.
माझं करून ना तुम्ही काय काय होतं आपल्या?
काय केलं?
काही नाही केलं.
कुठे गेलं यूट्यूब तुझं?
तुकटी दही होती, तुकटी दो.
हं.
<laughs> पप्पाच लावा. निकीच लावलं. निकीकडे हा आला.
हं.
काय करते?
काय नाही, तुझा व्हिडिओ बनवतोय ना.
वा वाव, आता लॅपटॉप बंद करतो.
का बरं?
नंतर करतो ना. असं होतो.
दमलं आहे? कसं काय?
असंच होतो असंच.
कसं काय, कसं ठेवलं लॅपटॉप?
लॅपटॉप काम करूया.
काम करायचे आहे?
हा.
काय काम करतो?
काहीतरी टाकलंय ना.
सर, काय करता तुम्ही त्याच्यात?
गेम.
हं?
गेम घेते.
गेम घेतोय?
हम्म. पप्पा, पप्पा, ऐक ना पप्पा, याच्यात गेम असते.
ते डाउनलोड करावं लागतं त्याच्यात.
हा.
डाउनलोड करावं लागतं.
कर ना बाबा, जाऊ ना तुम्ही.
कशात?
याच्यात.
नाही, नाही.
लॅपटॉपवर का?
तुला फक्त यूट्यूब बघायला येतं आणि तुझं काम करायला.